प्रसिद्ध. एकदा अशोक नायगावकर सरांसोबत ते मंचावरती होते. कवी फार हजरजबाबी असतो, आपल्याला माहिती आहे. आणि त्या मंचावरती बोलत असताना ते तीन चारदा त्यांनी उल्लेख केला की आमच्या पुण्यातनं फार मोठी मोठी माणसं जन्माला येतात. दुपारी तेच की आमच्या पुण्यातनं फार मोठी मोठी माणसं जन्माला येतात. परत तेच अशोक नायगावकर सरांनी ऐकून घेतलं आणि ते म्हणाले मंचावरतूनच की आमच्या गावाकडे पण बाया बाळंतीण होतात, पण छोटी छोटीच मुलं जन्माला येतात. तर रसिक पण चांगला आहे. आणि टाळ्या वगैरे वाजवायच्या तशा बिंदास वाजवल्या पाहिजे. त्यामुळे उत्तरे होती तरीही प्रश्न साधा राहिला, उत्तरे होती तरीही प्रश्न साधा राहिला, सावली होती तरी सोबत उन्हाळा राहिला. उत्तरे होती तरीही प्रश्न साधा राहिला, सावली होती तरी सोबत उन्हाळा राहिला. फार वर्षांनी सरळ आलो तुझ्या खिडकीजवळ,
वा वा.
फार वर्षांनी सरळ आलो तुझ्या खिडकीजवळ, एवढ्या वर्षातही लक्षात रस्ता राहिला, एवढ्या वर्षातही लक्षात रस्ता राहिला. सावली केली तुझ्यावर पण उन्हाने पोळलो, सावली केली तुझ्यावर पण उन्हाने पोळलो, यामुळे राधे तुझा हा कृष्ण काळा राहिला.
वा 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 वा.
बिलगल्या लाटा तरी भिजताना आले शेवटी, बिलगल्या लाटा तरी भिजताना आले शेवटी, ओल शोधत जन्मभर शापित किनारा राहिला. हा टीप होता थोडा.